आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News.
खुशी बहुउद्देशीय सामाजिक आणि शैक्षणिक संस्थेतर्फे खोपोलीत भव्य अंडरआर्म डे नाईट क्रिकेट स्पर्धेचे शानदार उद्घाटन. गावची खबर न्यूजने घेतलेला वृत्तांत. खुशी बहुउद्देशीय सामाजिक आणि शैक्षणिक संस्थेच्या संस्थापक मोनिका कांबळे यांच्या व सहकारी वर्गाच्या सहकार्यातून खोपोली शहरात प्रथमच भव्य अंडरआर्म डे नाईट क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन 22 मार्च रोजी सायंकाळी करण्यात आले.
त्याच्या वतीने मी सर्व सर्व खेळाडूंना शुभेच्छा देते. खुशी बहुउद्देशीय सामाजिक आणि संस्थेतर्फे मी सर्व खेळाडूंचे अभिनंदन करते पहिले. आणि क्रिकेट ठेवलं ह्याच्या असं की सर्व तरुणाई एकत्र यावी, यंग जनरेशन आहे आणि काही गोष्टी एकत्र आल्यावरच आपल्याला समजतात. आणि खुशी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या तर्फेने काही अनाऊन्समेंट मी आता या आज इथे करणार आहे. आज उद्या 2 दिवस आपण डे नाईट मॅचेस ठेवलेले आहेत, त्यामार्फत मी हे करणार आहे. सर्व खेळाडूंनी म्हणजे आनंद घ्यावं आणि खेळावं, मला कोणताही गालबोट लागू नये असं राहावं, हीच त्यांना शुभेच्छा देते.
ओके, बरोबर.
या क्रिकेट सामन्याचे उद्घाटन माऊली सोनवणे, जमीन हक्क परिषद संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य संदीप मोरे, राज्य उत्पादन शुल्क निरीक्षक पुणे मुकेश कुमार, chief manager SBI bank Khopoli Prashant Gopale, Raigad जिल्हाध्यक्ष प्रेस क्लब यांच्या हस्ते करण्यात आले. पंकज गायकवाड, प्रमोदभाई लेंडी, लक्ष्मण निरगुडे, प्रकाश कदम उपस्थित होते. यावेळी महेंद्र शिंदे यांनी खेळाडूंना शुभेच्छा दिल्या.
बहुउद्देशीय शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेच्या वतीने इथे जे क्रिकेटचे सामने आयोजित केलेले आहेत, त्या सामन्यांसाठी उपस्थित सर्व स्टेजवरील सर्व मान्यवर आणि होतकरू क्रीडापटू यांना मी आजच्या सामन्याच्या निमित्त शुभेच्छा देतो आणि उत्तम यश संपादन कराल अशी सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
या भव्य दिव्य क्रिकेट सामन्यात बक्षिसांची खैरात करण्यात आली असून अंडरआर्म क्रिकेट स्पर्धेत मालिकावीर क्रिकेटपटूला प्रथमच मोटरसायकल मोठे पारितोषिक मिळणार असल्याने या सामन्याची मोठी चर्चा सर्वत्र सुरू आहे. तसेच उत्कृष्ट फलंदाज व गोलंदाज या सायकल पारितोषिक ठेवण्यात आले आहे. तर प्रथम पारितोषिक 55,000 व आकर्षक चषक, द्वितीय पारितोषिक 27,000 व आकर्षक चषक, तृतीय पारितोषिक 15,000 व आकर्षक चषक, तसेच चतुर्थ पारितोषिक 10,000 रुपये व आकर्षक चषक ठेवण्यात आले आहे. त्यामुळे या जनता विद्यालयाच्या मैदानात 32 संघ आपल्यातील कौशल्य दाखवणार आहेत. तर स्पर्धा पाहण्यासाठी प्रेक्षकांची मोठी गर्दी होत आहे. तर हे सामान्य तरुणांना एकत्र आणण्यासाठी आणि तरुणांच्यातील कला कौशल्य सादर करण्याच्या हेतूनं आयोजित केली असल्याची प्रतिक्रिया संस्थेच्या संस्थापक मोनिका कांबळे यांनी देताना सांगितले आहे.